मित्रांसोबत मस्करी करत असताना एक महिला तिसऱ्या मजल्यावरून खाली पडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. विकास नाका परिसरात ग्लोबू स्टेज नावाची इमारत आहे. एका कार्यालयात नगिना देवी मंजीराम ही महिला साफसफाईचे काम करते. नगिना देवी डोंबिवली परिसरात राहते. तिला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मंगळवारी दुपारच्या सुमारास नगिना देवी तिच्या सहकाऱ्यासोबत इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरती जिन्याजवळ बसली होती. ती बसली असताना तिचा सहकारी तिच्यासोबत मस्करी करत होता. याच दरम्यान तिच्या सहकाऱ्याचा हात तिला लागला आणि तोल गेल्याने क्षणात नगिना देवी तिसऱ्या मजल्यावरून खाली पडली. याचवेळी तिच्या सोबत मस्ती करणारा बंटी नावाचा तरुणाचाही तोल गेला, मात्र त्याला आजूबाजूला उभ्या असलेल्या लोकांनी वाचविला. या प्रकरणी माहिती मिळताच मानपाडा पोलिसांनी तक्रार नोंद करीत पुढील तपास सुरू केला आहे. महिलाच्या मृत्यूमुळे सर्वत्र एकच चर्चा होत असून नागरिक हळहळ व्यक्त करत आहे. तरीही तुम्हाला व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.